हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने ग्रामीण भागातील असंख्य शिवसैनिक, शिवसेना उपतालुका प्रमुख, युवासेना यांनी अभिवादन करून बिबा, राहू, हिरदा, मेहरियाम या गावात जाऊन शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. बाबासाहेब यांच्या विचारातून मराठी माणसाला कायम स्फूर्ती मिळत राहते. स्मृतिदिनाच्या निमित्ताने ग्रामीण भागातील शिवसैनिक, शिवसेना तालुका उपप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या दुर्गम आणि आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे या अनुषंगाने बुक, पेन, अंकलिपी असे शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना वाटण्यात आले. या प्रसंगी शिवराज मंगल मोरले, शिवसेना उपतालुका प्रमुख सतीश बचले, युवासेना प्रमुख अविनाश पिंपरदे, उपतालुका प्रमुख स्वप्नील मरसकोल्हे, नामदेव बघाये, मारुती उईके, अक्षय अखंडे, भारत भुसुम, श्यामदेव कासदेकर, चंद्रशेखर मुंडे आदी शिवसैनिक प्रामुख्याने उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.